तर आता इथे भयंकर असा जोराचा पाऊस चालू आहे. आम्ही गेलो होतो अकॅडमीला, गोल्ड क्लब मैदानावर, कारण पिहूला जायचे होते क्रिकेट खेळण्यासाठी. पण तिथे पोहोचलो आणि खूपच डेंजर पाऊस, खूपच जोरात पाऊस यायला लागला. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा घरी रिटर्न झालो, कारण तिथे लपायला पण जास्त अशी फारशी जागा नव्हती आणि ग्राउंडवर पूर्ण पाणी पाणी झालेलं होतं. त्याच्यामुळे आम्ही काही तिथे थांबलो नाही. तर पोचल्यानंतर 5-10 मिनटातच पुन्हा रिटर्न व्हायला लागलं आम्हाला. बघू शकता किती जोरात पाऊस येतोय.
दरवाजा लावलं गेट लावलं, गेट
किट ठेवून आलो.
लावलं गेट, काय माहिती.
हो, किट ठेवून येऊ आता.
घरी पोहोचलेलो आहे आता आम्ही आणि थोडा अर्ध्या रस्त्यातून पाऊस थोडासा कमी झालेला होता, पण तिकडे नाशिकमध्ये खूप जोरात पाऊस होता.
खूप पाऊस येतोय.
ब्लॉक का बरं करते? केक घेऊन जायचंय का?
फादर्स डे असल्यामुळे आता आम्ही केक घेऊन चाललो आहे गंगापूरला पप्पांना विश करण्यासाठी. तर मग घरी पोहोचल्यानंतर आम्ही गाडीत पूनमला, राघवला, शिवांशला घेतलं आहे आता सोबत. त्यांना घेऊन आता निघालो आहे आम्ही. मुलींना कपडे बदलायचे होते, तर त्यांनी पण कपडे वगैरे चेंज केले आणि आता चाललो आहे गंगापूरला.
काय? ए, हळू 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 हळू.
अरे सटकल सटकल.
नको भिजू, वरती ये.
हळू पिऊ. ते नाही थांबत का? छत्री नाही का
पावसाने वैताग दिला.
फादर्स डे निमित्त आम्ही दोघींनी घेतला.
हे घ्यायचा.
Happy Father's Day. Thank you, thank you. Thank you.
नका. घरी नाही गेलं, इथं केलं का? नाही, गाडीत केलं होतं तू विश.
नको पाय पडू, नको गे.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
Father's Day.
Thank you.
जटे होती.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आज फादर्स डे आहे, त्यामुळे आम्ही एवढ्या पावसाचा आलेलो आहे आत्ताच गंगापूरला. आणि आम्ही येताना केक घेऊन आलो छोटासा. तर केक वगैरे कापून आम्ही लगेच जाणार आहे घरी. तर मग तुम्ही बघा आता आमची केक कटिंगची वगैरे तयारी. पप्पा ड्युटीला गेले म्हणून ते नाही आहे.
तुझे फादर कुठे? हा.
तर मम्मीने मस्तपैकी चहा ठेवला होता सर्वांसाठी आणि पावसाचं वातावरण असलं आणि पावसातून आल्यानंतर चहा प्यायला छान वाटतं एकदम.
आला.
तर आता मुलं चहा वगैरे घेता येतात.
पाहुणा नाही, ती पाहुणी.
तिला सगळे फसतात.
एकदम म्हणजे पोरगी म्हणून वाटतच नाही, पोरगाच वाटत.
चला, आता आम्हाला घरी जायचे होते. मिस्टरांना थोडेसे काम होते, त्याच्यामुळे लवकर जायचे होते.
घरी ठेव ना, घरी
तर आता त्याच्यामुळे आम्ही लवकरच केक कटिंग करून घेतोय.
आणि सरकारवाड्याचा तिला काही संबंध नाही.
डॅडी पण टाकायचं.
पप्पा म्हटलं सगळे पप्पा आले.
पण डॅडी डॅडी चांगला वाटतो.
तर केक आणला होता येताना आणि पप्पांना टी शर्ट गिफ्ट केला होता दोघींनी आम्ही. त्यांनी घातलेला आहे तो येलो कलरचा, छान होता एकदम, मस्त दिसत होता आणि बसला पण त्यांना व्यवस्थित. गुड्डी नाही आहे, ती तिच्या घरी आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला व्हिडिओ कॉल केला होता. तर व्हिडिओ कॉलमार्फत ती फादर्स डे सेलिब्रेशनमध्ये सहभागी झाली आहे.
नाही, कपडेच नाही घातलेले, कसं काय घेऊ याच्यामध्ये मी?
व्हिडिओ कॉल तर्फे गुड्डी पण उपस्थित आहे.
फोटो काढ ना. खाऊ नको पण मला.
आवाज स्पीकर लाव, स्पीकर.
अगं फोटो काढा, एकाच वेळेस काढ ना तुम्ही पण मागं या ना.
हा, ए नको नको, बरोबर आहे.
थांब, एक काढून दे.
सारखं तू.
राघव, खाली बस आता, खाली बस.
आता माझा काढ.
थांब थांब थांब.
सरळ का, सरळ सरळ.
थांब ना. नाही ना, ह्या शूटिंग मध्ये ना चालू आहे वाटतं.
नाही नाही.
चालू आहे का ग शूटिंग? घे तरी तू माझ्याकडे देते पुन्हा पुन्हा. हा.
मी काय म्हणते मम्मी?
अगं.
खाऊ न फुल देताना दे ना, असं दे ना फुल.
घाल ना.
अरे.
राघवच्या पप्पांचा केक संध्याकाळी कापायचा आहे. हा ना राघव?
<laughs>
तर केक वगैरे कटिंग झाली आहे आणि फोटो वगैरे काढले आम्ही आणि आता घरी चाललेलो आहे. तर पिहूच्या इथे दोन फ्रेंड पण राहतात, तर पिहू ते ते तिच्या फ्रेंडला भेटवण्यासाठी गेलेली होती तिकडं. तर हे बघा, आता इथे भेटले ते आम्ही.
नाही ना, दुधाचं केस आहे.
मी ना म्हणजे मी आणि आरोही ती पहिल्यांदा चालली होती गंगापूरला आणि गंगापूरला शेटेचं आणि सातपुतेचं म्हणजे अनुष्का, दोन्ही अनुष्काच आहे म्हणून आम्ही तिला शेटे सातपुते म्हणतो. म्हणून आम्ही तिच्या घरी गेलो होतो आणि आधी शेटेच्या घरी गेलो, मग सातपुतेकडे गेलो होतो. मग आता आम्ही वरती जाऊन आपण विश करू, कारण त्यांना ड्युटी होती म्हणून ते येऊ नाही शकले गंगापूरला. आता तुम्हाला मी माझी फ्रेंड दाखवते, ते बघा आरोही. ही माझी क्रिकेटची पार्टनर पण आहे, माझ्या स्कूलमधलीच आहे.
हा, ही पिऊची फ्रेंड आहे, हिचं नाव आरोही आहे. आता आमचे जेवढे तिला भेटतात ते सगळे हिला मुलगाच समजतात, कारण ते मुलगा सारखीच राहते, तिला तसंच आवडतं.
तिला क्रिकेट पण आवडतं, त्यामुळे आम्ही दोघी सोबत अकॅडमीला जातो. आणि ऍक्च्युली आज आम्ही अकॅडमीला गेलो होतो, पण तिकडे पाऊस चालू झाला, मग आम्ही दोघी सोबत जातो ना, म्हणून मग आम्ही डायरेक्ट गंगापूरला गेलो.
आता राघवचं गाणं ऐकायचंय. राघव गाणं बोलणार आहे, बोल.
परत परत झापूक झुपूक मग बुकीट टेंगू.
मोठ्याने बोल रे.
परत झापूक झुपूक. चला आता आम्ही ना चाल ना आपण ना विश करायला वर.
हाय.
फोन ठेव. हॅपी फादर्स डे करतो मग कसं केलं?
फादर्स डे कर.
फोन ठेव.
हॅपी फादर्स डे, वडील दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नीट बघ, नीट बघ. चालू आहे.
Happy Father's Day.
आमचा हा लाडू, हा लाडू आहे आमचा लाडू.
चला बस.
माझा गिफ्ट.
जवळ नको.
आमचा केक. आम्ही ना गंगापूरला केक कापला होता, तोच केक आम्ही इथे घेऊन आलो आणि त्याचा पण केक बनवला, कारण आपण घरीच नव्हते म्हणून ते गंगापूरला नाही येऊ शकले. म्हणून आता आपण सोबत आम्ही परत केक कापतो एवढा.
वर करा ना, वर करा ना.
Happy birthday, happy Father's Day to you. Happy Father's Day to you.
झालं झालं, ठेवा.
Happy Father's Day dear daddy, happy Father's Day to you.
घाला आता.
चल पकडे.
पडलं.
फोटो काढा पण तिकडून.
हा, सगळ्यांनी धरा अशा हात हं. थांबा 5 मिनिटं.
अरे जाऊ, मग चेहरा दिसतो ना.
इकडं वा.
आम्ही आताच खाली आलोय. आपण पण विश करून झालं आणि डॅडी पण गेले आता ऑफिसला. आणि आमचे म्हणजे मला एक अजून एक काका आहे, छोटे ते सर्वात, आणि त्यांना पण ते म्हणजे तिकडे DGP नगरला राहतात ते, म्हणून त्यांच्याशी काही हे नाही झालं, तर त्यांना पण फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा सागर काका, फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही
आता मी म्हणजे मला स्कूलमध्ये आर्टिकल बनवायला लावलं तर मी हे बनवते, एज्युकेशनलच आहे, इन्स्पायर्ड बुक आहे ते, ते बनवते,
आणि मी तिला हेल्प करते बनवायला.
हेल्प करते.
ती क्रिकेट लवर आहे म्हणून येता जाता हे क्रिकेटचंच काही ना काही बनवत राहते वेदी पिऊ.
म्हणजे हे ते ते क्वॉट्स आहे, म्हणजे थॉट्स आहे ज्याच्याने आपण इन्स्पायर्ड होतो. ते स्पोर्ट्स म्हणजे जे स्पोर्ट्समधले जे लेजेंड्स आहेत ते त्यांनी हे बोललेलं आहे, हे थॉट्स बोललेले आहेत, त्याच्याने आपल्याला कॉन्फिडन्स येतो खूप मनाने की आपण हे करू शकतो.
एक मिनिट.
ते बनवते. आणि माझी स्कूल 2 दिवस आधीच चालू झालेली आहे, पण आता 2 दिवस शनिवार रविवार सुट्ट्या होत्या, त्यामुळं मी या सुट्ट्या होत्या, तर मग वेदिकाची स्कूल उद्यापासून चालू होणार आहे. तर आज स्कूलमधून बुक्स राहतात, त्यांना कवर लावायचे राहतात आणि डायरी फिल करायची असते, त्यासाठी खूप कामं असतात. आणि बुक्सला जे कवर लावायचे राहतात त्याला पण खूप वेळ लागतो. आणि यावेळेस माझी 7th आहे, वेदिकाची 2nd आहे, त्यामुळं खूप सारे बुक्स आहेत. तर मम्मी ते काम करते, डायरी फिल करते, बुक्स कवर लावते, नावं टाकते त्याच्यावर. ते माझ्या बुक्सला कवर लावून झालं आहे, नाव पण टाकून झाले, माझं डायरीचं पण काम झालंय, कारण माझी उद्या स्कूल आहे आणि वेदिकाचं करायचं आहे आता अजून. तर आता ते मम्मी करणार आहे जेवण झाल्यावर.
जेवण
तर आजचं आमचं असं फादर्स डे सेलिब्रेशन आमचं ठरवून काहीच झालेलं नसतं. सर्व जसं जमेल, जसं ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे आमचे कोणते बी सेलिब्रेशन होत असतात. तर छान वाटलं आणि मुलांनी पण त्यांच्या वडिलांसोबत सेलिब्रेट केला, एन्जॉय केला. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.